एकटा.
इथं दोन वाघ पकडलेले. मी स्वतः माणिकडोहला गेलो होतो. काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटंसं गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो. त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणलंय. दोन गाड्या दोन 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 गाड्यामध्ये दोन बिबटे नेले होते त्यांनी. फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता. त्या आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
अहो त्यांच्याकडे गेलो ते बोलून सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडतात ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही.
अहो, मादरचे ते सगळी बाडकाव आहे सगळी.
मी लोकांना सांगायचं काय, थांब एक मिनिट, त्यांना सांगायचं काय. मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
आणि नसबंदी करून करायचं काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले. मग मी परत गेटवर गेटवर आल्यानंतर त्या वॉचमनला विचारलं, म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं, अशा रोज किती गाड्या येतात? तो मला रोज दोन तीन दोन तीन येतात ते. मग याची कॅपॅसिटी किती आहे? चाळीसची आहे. हा, मग रोज दोन तीन येतात तर महिन्यात झाले किती?
आज तिथं किती बिबटे चेक करा.
पन्नास साठ वाघ झाले महिन्यातले. एवढे वाघ गेले कुठं?
कुठे गेले? या प्रश्नाचं उत्तर फॉरेस्ट खात्याने आम्हाला द्यावा, तर आम्ही डेड बॉडी हलवणार नाही, काय नाही काय नाही.
हा, आणि मी आतमध्ये गेलो तर फक्त फक्त मी घेऊन गेलेले दोनच पिंजरे आतमध्ये.